नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला खानदेश स्पेशल मस्त अशी गुळाची सांजोरी दाखवत आहे. तुम्ही सांजोरी पाहू शकतात किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. खारीप्रमाणेच मस्त लेअर सुटलेली आहे. जशी कचोरी असते ना, कचोरीप्रमाणेच ही सांजोरी दिसत आहे. भरपूर असं सारण भरलेली बनवायला तर अतिशय सोपी आहे ही तांब्यावरची सांजोरी. फक्त यामध्ये एक सिक्रेट साहित्य टाकून आपण ही सांजोरी अतिशय सोप्या पद्धतीने बनवू शकतो. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. जाड तळाची कढई घ्यायची आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलं. पारंपरिक पद्धतीने ही गुळाची सांजोरी तेलामध्ये बनवली जाते, तर तुम्ही शेंगदाण्याचं तेलही घेऊ शकतात 1 चमचा. जास्त तेल आपल्याला घ्यायचं नाही. त्यानंतर मी या ठिकाणी 1 वाटी भरून रवा घेतलेला आहे. एकदम फाईन असा बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. जो 0 नंबरचा रवा येतो ना तोच रवा असा सतत परतवायचा आहे. कमी ते मीडियम गॅसवरती साधारण 8 ते 9 मिनिटांपर्यंत हा रवा भाजून घेतलेला आहे. असा हलका बदामी रंग आल्यानंतर रवा हा बाउलमध्ये काढून घेतला. त्यानंतर त्याच कढईमध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतलेला होता ना त्याच वाटीने 1 वाटी पाणी टाकलं आणि तेवढाच गूळ घ्यायचा आहे. थोडासा त्यापेक्षा कमी घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीनुसार थोडं कमी अधिकही करू शकतात, पण एवढा गूळ अगदी परफेक्ट चवीचा ठरतो. त्यानंतर हा जो गूळ आहे आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. तर ह्या गुळाचा आपल्याला असा एकतारी वगैरे पाक करायचा नाही, तर असा चिकटसरपणा येईल तोपर्यंत हे पाणी उकळून घ्यायचं आहे. आता असा चिकटसरपणा आलेला आहे या पाण्याला, तर मी आता गॅस बंद करते. यापेक्षा जास्त घट्टसर हा पाक आपल्याला होऊ द्यायचा नाही. गॅस बंद केल्यानंतर गुळामध्ये काही प्रमाणामध्ये कचरा तर असतो, म्हणून अशी चाळण घ्यायची आहे आणि त्या चाळणीमध्ये हे जे गुळाचं पाणी आहे ते पाणी रव्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकताना मात्र हे गुळाचं गरमच टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता जो काही कचरा होता तो ह्या पद्धतीने अडकलेला आहे. आता हे गुळाचं पाणी ह्या रव्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊ. तर हा जो रवा मी घेतलेला आहे हा वजनी प्रमाणामध्ये 200 ग्रॅम आहे. तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये सांजोऱ्या बनवायच्या आहे तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही रवा घेऊ शकतात. तर आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 5 ते 6 तासासाठी हा रवा आपल्याला अशाच पद्धतीने मुरत ठेवायचा आहे. पूर्ण रात्रभर मी असाच राहू दिलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आता तुम्हाला मी दाखवत आहे. रवा मस्त असा हा मुरलेला आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण पाणी हे शोषलं गेलेलं आहे. तर आता हा रवा हे सारण आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे या पद्धतीने.
आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये पोहे खाण्याचा साधारण 1 चमचा खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी कमी होती. आपण रवा भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवलेली होती. कमी फ्लेमवरतीच 8 ते 9 मिनिटं रवा सुद्धा भाजून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने खसखस सुद्धा भाजून घ्यायची आहे. भाजलेली खसखस काढून घेतलेली आहे. त्यानंतर खोबरं भाजून घ्यायचं. गॅस कमी ठेवला का अगदी खरपूस हे साहित्य भाजलं जातं. साधारण 1.5 ते 2 मिनिटं पर्यंत हा खोबऱ्याचा खीससुद्धा आपण भाजून घेतलेला आहे. जास्त आपल्याला हा तांबूस करायचा नाही, तर असा हलका थोडासा बदामी रंग आला याला का काढून घ्यायचा आहे. ह्या प्रकारे पारंपरिक पद्धतीने तर खोबरं हे असं कच्चंच टाकलं जाते, पण जर का असं थोडंसं भाजून घेतलं आणि मग हे खोबऱ्याचा खीस टाकला तर चवीला आणखीनच छान लागतं हे सारण. त्यानंतर या वाटीमध्ये मी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे. त्यामध्ये थोडे बदाम, थोडे काजूचे काप आणि थोड्याशा चारोळ्या असं हे भाजून घेऊ साधारण अर्ध्या मिनिटापर्यंत. सर्व साहित्य आपण अगदी कमी गॅसवरतीच भाजून घेतलेलं आहे. अर्ध्या मिनिटं भाजून घेतल्यानंतर ड्रायफ्रूटसुद्धा काढून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने जास्त हे आपल्याला जाळायचं सुद्धा नाही. त्यानंतर ह्या रव्याच्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. तर ही भाजून घेतलेली खसखस टाकायची आहे. त्यानंतर हे ड्रायफ्रूट आपण भाजून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकतात. त्यानंतर ही थोडीशी वेलची पूड घालायची आहे. थोडीशी यामध्ये साखर टाकून बारीक करून घेतली. त्यानंतर हे भाजलेलं खोबरं, खसखस, वेलची पूड, ड्रायफ्रूट आणि भाजलेलं खोबरं एवढं आपल्याला साहित्य यामध्ये टाकायचं आहे आणि हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे असं हाताने मिक्स केलं ना चमच्यापेक्षा तर व्यवस्थित असं मस्त हे मिक्स होतं. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, सारण किती मस्त झालेलं आहे, अगदी मोकळं मोकळं आणि घरामध्ये सुद्धा मस्त सुगंध दरवळलेला आहे. मी तुम्हाला आता हे सारण प्लेटमध्ये सुद्धा टाकून दाखवते. ह्या पद्धतीचं गुळाच्या सारणाच्या सांजोऱ्या खायला अतिशय चविष्ट लागतात. अतिशय झटपट आणि चविष्ट हे सारण आपलं तयार झालेलं आहे. मी तुम्हाला जवळूनही दाखवते. आता सारण तर तयार झालेलं आहे. पारीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. तर एका बाउलमध्ये 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकतात 1 वाटीने हा अर्धी वाटी, 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. 1.5 वाटी मैद्यासाठी पाव वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा घेताना हा पारीसाठी सुद्धा आपल्याला 0 नंबरचाच रवा घ्यायचा आहे. जो आपण सारणसाठी भाजला तोच रवा, ह्या पद्धतीचा अतिशय बारीक रवा पाव वाटी घेतलेला आहे. रवा 1.5 वाटी मैद्यामध्ये पाव वाटी रवा हा टाकून घेतलेला आहे.
त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजेच पाव चमचा मीठ, रवा आणि मैदा पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं हे मिक्स करून घेतल्यानंतर हे 2 चमचे तूप मस्त कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तर ह्या पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे तुपाचं मोहन आपल्याला ह्या रव्या मैद्यामध्ये टाकायचं आहे. तूप हे कडकडीत असल्यामुळे चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घेते. असं थोडंसं गार झाल्यानंतर चमचा हा काढून घेते आणि हाताने पूर्ण ह्या रव्या मैद्यामध्ये हे तुपाचं मोहन मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने पूर्ण असं चोळून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने मूठ हे वळून पाहायची. अगदी परफेक्ट ही मूठ वळली जात आहे, म्हणजेच मोहनाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. थोडं कमी झालं तर काही हरकत नाही, पण जास्त मोहन आपल्याला यामध्ये घालायचं नाही. त्यानंतर करंजी संपेपर्यंत मस्त कुरकुरीत खुसखुशीत आणि चवीला अप्रतिम अशी राहण्यासाठी यामध्ये सिक्रेट काही आपल्याला साहित्य घालायचं आहे, ते म्हणजे 1 चमचा पिठी साखर. तर पोहे खाण्याच्या चमच्याने 1 चमचा पिठी साखर या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, पारीच्या मिश्रणामध्ये 1 चमचा साखर घातल्यामुळे जेव्हा आपण करंजी तळतो ना, यामधली साखर मस्त कॅरेमल होते आणि त्यामुळेच करंजीला मस्त कुरकुरीत खुसखुशीत असा पणा येतो आणि रंगही मस्त येतो. संपेपर्यंत ती कुरकुरीत राहते, अजिबात मऊ पडत नाही. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून असा थोडासा सैलसर आपल्याला याचा डो करून घ्यायचा आहे. तर या पिठामध्ये आपण रवा वापरलेला आहे. रवा हा फुलतो, नंतर हा डो घट्टसर होतो, म्हणून थोडासा सैलसरच मळायचा आहे. यामध्ये आपण साखर वगैरे घातल्यामुळे लगेच याचा व्यवस्थित असा डो होत नाही. तर अशा पद्धतीने सैलसर हे भिजून घेतल्यानंतर 5 मिनिटं तसंच राहू द्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर अगदी थोडासा हाताला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मळून घ्यायचं आहे. असं हे अर्धा मिनिटं मळून घेतल्यानंतर आता हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला. साधारण अर्धा ते 1 तासासाठी हा डो आपल्याला अशाच पद्धतीने झाकून ठेवायचा आहे. आता अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला दाखवत आहे, 1 तासही ठेवू शकतात तुमच्याकडे जर का वेळ असेल तर. अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला दाखवते, मस्त असा हा डो भिजला गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला पारीसाठी छोटे छोटे असे उंडे करायचे आहे. अगदी मऊसूत होतो हा डो. असे काही उंडे हे करून घेतलेले आहे. बाकीचा डो आपल्याला हा झाकून ठेवायचा आहे. म्हणजे सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे, यावरती कडक पापुरती येणार नाही आणि मऊ असा राहील. त्यानंतर मैदा लावून ह्या पाऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहे. लाटताना मात्र पातळसरच लाटायची ही पारी, जास्त आपल्याला जाड वगैरे लाटायची नाही. एवढी ही मोठी अशी मीडियम साईजची पारी लाटून घेतली. त्यानंतर ही पारी आपल्याला झाकून ठेवायची कापडाखाली. खाली कापड आथरलेला आहे, त्यावरती पाऱ्या ठेवलेल्या आहे आणि वरतून सुद्धा कापड आथरायचा. साधारण 6 ते 7 पाऱ्या ह्या लाटून घेतलेल्या आहे.
त्यानंतर सांजोरी बनवण्यासाठी आपल्याला तांब्याचा वापर करायचा आहे, म्हणून तांब्या घेतलेला आहे. तांब्यामध्ये थोडे तांदूळ टाकून घेतलेले आहे. तांदूळ किंवा कोणतेही धान्य घालू शकतात. सांजोरी बनवताना तांब्या हलू नये यासाठी यामध्ये काहीतरी धान्य आपल्याला टाकायचं आहे. वरतून असा रुमाल घेतलेला आहे, घडी करून घेतलेला आहे. रुमाल किंवा कोणताही कापड घेऊ शकतात. रबर आहे माझ्याकडे, असं रबर लावून घेतलेलं आहे. पारी अशी ठेवून घेतल्यानंतर हे सारण आपल्याला भरायचं आहे ह्या पद्धतीने. अशा प्रकारे चमच्यानेही भरून घेऊ शकतात किंवा हाताने. हाताने व्यवस्थित असं भरलं जातं सारण, म्हणून मी हाताने हे सारण भरून घेऊ शकते. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, मस्त असं भरपूर सारण या सांजोरीमध्ये भरलं जाते. पूर्वीच्या काळी लोक असं मस्त भरपूर सारण भरलेल्या सांजोऱ्या बनवायच्या. आता सुद्धा काही घरांमध्ये अशा पद्धतीच्या सांजोऱ्या बनवल्या जातात. असं पूर्ण व्यवस्थित हे सारण भरायचं आहे, म्हणजे करंजी ही खाली बसत नाही, मस्त अशी फुगलेली दिसत असते. त्यानंतर हे पाणी घेतलेलं आहे आणि काडीला कापूस हा गुंडाळून घेतलेला आहे. अशा कॉटनने पाणी लावायचं आहे तांब्याच्या कडाकडाला. पूर्ण गोलाकारमध्ये पाणी लावून घेतल्यानंतर दुसरी पारी घ्यायची आहे आणि ह्या पद्धतीने पारी ह्यावरती ठेवायची आहे. दोघं हातांनी अशा प्रकारे हे दाबून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त ही पारी चिटकली जाते. त्यानंतर अंगठ्याच्या मदतीने तांब्याचा जो काठ आहे ना, त्या काठावरती प्रेस करायचं आहे, म्हणजे ही पारी क्रॅक होते, तिथून ही तुटत असते. या पद्धतीने पूर्ण गोलाकारमध्ये फिरून घेतल्यानंतर साईडला एक्स्ट्राची आलेली ती पारी असलेली ती अशी निघत असते. या पद्धतीने ह्या पारीचा आपल्याला पुन्हा वापर करायचा आहे आणि मस्त आपली ही पहिली सांजोरी ही झालेली आहे. अशा पद्धतीने तांब्या उचलून ही अलगद काढून घ्यायची आहे. कुठेही ही सांजोरी फुटत नाही, एकदम मस्त अशी ही सांजोरी होत असते. या पद्धतीने सांजोरी ठेवताना मात्र कापडाखाली झाकून ठेवायची आहे आपल्याला, जशा आपण पाऱ्या ठेवल्या त्या पद्धतीने. मी आणखी तुम्हाला एक सांजोरी बनवून दाखवते. दुसरी पारी घेतलेली आहे, अशी तांब्यावरती ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर सारण भरून घ्यायचं आहे. ज्या सांजोऱ्या आहे ना मैत्रिणींनो, बनवायला अतिशय सोपे आहे, कुठेही चिटकत नाही आणि मस्त अशा एकसारख्या येतात. कारण यामध्ये भरपूर सारण असं जेवढं मावेल, ज्या साईजचा तुमचा तांब्या असेल त्या साईजनुसार ह्या सांजोऱ्या होत असतात. असं मस्त दाबून हे सारण भरून घेतलं. त्यानंतर कापसाचा जर का तुम्हाला काडीचा वापर करायचा नसेल तर बोटाने अशा पद्धतीने पाणी हे लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात ह्या पद्धतीने काठाकाठाला असं हे पाणी लावून घेतलं का सांजोरी ही फुटत नाही, मस्त चिटकली जाते. पाण्याच्या ऐवजी तुम्ही दुधाचाही वापर करून घेऊ शकतात, पण जर का जास्त दिवसासाठी टिकवायच्या असतील सांजोऱ्या, जास्त प्रमाणामध्ये करत असाल तर पाण्याचाच वापर करा. त्यानंतर आधीच्या सांजोरीप्रमाणे ही सांजोरीसुद्धा आपल्याला दोघं हातांनी अशा प्रकारे गोलाकारमध्ये फिरून दाबून घ्यायची आहे. त्यानंतर अंगठ्याने ह्या पद्धतीने तांब्याच्या काठावरती दाबत घ्यायचं आहे.
असं प्रेस करत घेतलं का ही पारी बघा अशा पद्धतीने ही तुटत असते तिथून. कोणत्याही प्रकारचा साचा किंवा जी चक्री येते सांजोरी कापण्याची तीही आपल्याला वापरायची गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने एकसारख्या साईजच्या मस्त अशा अतिशय छान झटपट होणाऱ्या ह्या सांजोऱ्या होत असतात. मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा करून पहा अशा पद्धतीच्या ह्या सांजोऱ्या. अतिशय बनवायला ही रेसिपी सोपी आहे. पारी निघत असते, या पारीचा मी पुन्हा वापर करते, पुन्हा दुसरी पारीही लाटून घेते. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, किती इझी पद्धत आहे ही. अगदी सहज आपण ही दुसरी सांजोरी सुद्धा बनवून घेतलेली आहे. सांजोरी काढताना मात्र ह्या पद्धतीनेच ती हातावरती आपल्याला घ्यायची आहे, तांब्या असा उचलून. तर अशाच पद्धतीने मी जेवढ्या ह्या सारणामध्ये सांजोऱ्या बनतील तेवढ्या सांजोऱ्या ह्या बनवून घेते. किती मस्त दिसत आहे तुम्ही पाहू शकता, एकदम टम्म फुगलेली, कुठेही बसलेली नाही, कुठेही सांजोरी अशी फाटलेली नाही. या पद्धतीनेच आपल्याला सांजोऱ्या ह्या झाकून ठेवायच्या आहे, म्हणजे कडक होणार नाही त्या जास्त. आता सगळ्या सांजोऱ्या मी बनवून घेतलेल्या आहे. साधारण या 7 सांजोऱ्या एवढ्या झालेल्या आहे. सांजोरीची पारी ही अशी मऊ असताना तळायची नाही, तर त्या पूर्णपणे अशा वाळलेल्या आहे तरच मग तळून घ्यायची आहे. तळण्यासाठी मी तेल घेतलेलं आहे, तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. असं मीडियम तेल हे तापलेलं आहे. गॅसची फ्लेमसुद्धा मीडियम आहे. कमी केली तर सांजोरीची जी पापुर्ती आहे ती कडक होईल आणि जर का गॅस मोठा केला तर पटकन ती लाल होतील. तर म्हणून मीडियम गॅसवरती ह्या सांजोऱ्या तळून घ्यायच्या आहे. वरतून पळीने ह्या पद्धतीने तेल टाकत घ्यायचं आहे, म्हणजे सांजोरी आपण जेव्हा पलटवताना ती तुटत नाही. आता अगदी हळूच ह्या पद्धतीने झाऱ्याने सांजोऱ्या ह्या आपल्याला पलटून घ्यायचे आहे, म्हणजे सांजोऱ्याची खालची आणि वरची बाजू दोघं मस्त अशा ह्या तळल्या जातील, छान असा रंग येईल. आता तुम्ही पाहू शकता सुरुवातीला भरपूर असे बबल्स निघत होते. आता हे बुडबुडे जे आहे ते बबल्स आता पूर्णपणे हे कमी झालेले आहे.
तर मैत्रिणींनो, आपली ही सांजोरी तळून झालेली आहे. आता तिला काढून घेऊ. तेल हे निथळून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकतात मस्त अशा ह्या सांजोऱ्या दिसत आहे, अजिबात तेलकटही नाही. राहिलेल्या बाकीच्या सांजोऱ्या सुद्धा मी तळून घेते. अशा पद्धतीने ह्या सगळ्या सांजोऱ्या तळून घेतलेल्या आहे. मस्त अशा ह्या कचोरीप्रमाणे सांजोऱ्या दिसत आहे, तुम्ही पाहू शकतात एकदम मस्त अशा. मी तुम्हाला ही तळूनही दाखवते. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या देवदर्शन किचन चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब केल्यानंतर घंटीचे बटनही दाबा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तुम्ही पाहू शकतात किती मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत अशी सांजोरी झालेली आहे. तर संपेपर्यंत अशीच ही मस्त खुसखुशीत सांजोरी राहते आणि भरपूर अशी सारण भरलेली. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.